पावसाची आठवडाभराची उघडीप आहे आणि त्यामुळे काही विभागात पाऊस कमी जाणवणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं नियोजन करावं. 21 तारखेलाही पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण आहे. कोकणामध्ये खऱ्या अर्थानं पावसाला सुरुवातच 21 तारखेला होणार आहे. 22 तारखेलाही विदर्भाच्या पूर्व भागामध्ये आणि कोकणामध्ये जोरदार पाऊस असणार आहे. ज्या भागात आत्ता पाऊस पडलेला आहे त्या भागातील पावसाचा जोर पुढे आठवडाभरासाठी कमजोर होणार आहे. हा केवळ GFS मॉडेलचा अंदाज आहे, इतर मॉडेलही आपण बघणार आहोत. स्कायमेटच्या अंदाजानुसार आज महाराष्ट्रात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. उद्या मात्र महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असेल, पावसाचं प्रमाण कमी होईल. स्कायमेटने देखील महाराष्ट्रात पाऊस उघडण्याचा अंदाज दिला आहे. साधारण हे उघडीप 17 तारखेपर्यंत असेल. 17 तारखेला पुन्हा एकदा मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पूर्व विदर्भ, दक्षिण कोकण पावसाची सुरुवात होईल. 18 तारखेपासून हे पावसाळी वातावरण वाढण्याचा संकेत आहे स्कायमेटचा. आपण बघतो 19, 20 असं मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पूर्व विदर्भ, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण वाढत जाणार आहे. पुन्हा एकदा पावसाचं जोरदार वातावरण महाराष्ट्रामध्ये 20 तारखेला स्कायमेटने वर्तवलं आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार 21 तारखेलाही मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये संपूर्णपणे असणार आहे. आजपासून ECMWF मॉडेलने देखील पावसाचं वातावरण कमी होण्याचा अंदाज महाराष्ट्रामध्ये दिला आहे. महाराष्ट्रामध्ये 14 तारखेलाही पावसाचं वातावरण कमी राहणार आहे. 15 तारखेलाही पावसाचं वातावरण महाराष्ट्रात कमी राहील. 16 तारखेला हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल आणि पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि दक्षिण कोकणातून पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज देण्यात आला आहे. 17 तारखेला महाराष्ट्रात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. ECMWF मॉडेलचा अंदाज आहे. 18 तारखेला पूर्व विदर्भ किंवा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होणार आहे. 19 तारखेलाही विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण राहील. कोकणामध्ये खरी पावसाची सुरुवातच 19 तारखेपासून होईल. 20 तारखेलाही पूर्व विदर्भाकडून पावसाचं वातावरण असेल. दक्षिण कोकणातही पावसाचं प्रमाण वाढेल. म्हणजे एकूणच आपण असं बघतो की आठवडाभर आता पावसाचा जोर कमी राहणार आहे आणि खास करून आपण बघतो की उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव कमी राहिलेला आहे आणि पुन्हा पावसाचा एक हलकासा खंड निर्माण होतोय. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची प्रतीक्षा जास्त करावी लागेल असं दिसतंय.
21 तारखेला विदर्भाच्या दिशेने पावसाचं प्रमाण वाढतंय. कोकणातही पावसाच्या सरी होत राहतील. 22 तारखेलाही कोकण आणि विदर्भातच पाऊस आहे. वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. पावसाचं प्रमाण तसं महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये समाधानकारक आहे, परंतु एक आठवडाभराची उघडीप पाऊस बऱ्याच विभागात घेणार आहे आणि नंतर मात्र सुरुवातीला 17 तारखेनंतर पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण जरी असलं तरी पावसाचं वातावरण कमी झालंय. मात्र अरबी समुद्राच्या अंतर्गत भागात कोकण किनारपट्टीला लागून पावसाळी वातावरण आहे. 1004 ते 1008 असं हेक्टोपास्कल हवेचा दाब आहे. मात्र हवेचा दाब आता वाढतोय. हवेचा दाब जोपर्यंत 1000 किंवा त्यापेक्षा कमी होत नाही तोपर्यंत पावसाच्या वातावरणात वाढ होणं थोडं प्रतीक्षेचं असेल. पुढील 3 दिवसामध्ये पावसाचं प्रमाण घटण्याचे संकेत आले आहेत. पुढील 5 दिवसातही सामान्य पाऊस महाराष्ट्रामध्ये राहील आणि त्याचं प्रमाण लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा आणि कोकणामध्ये असणार आहे. आता कोकणात अधूनमधून पावसाळी सरी होतील. मात्र 18-17 तारखेपासून पुन्हा पावसाळी वातावरण वाढणार असल्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं दक्षिणी भागातून पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. त्यामुळे अजून तरी 17-18 तारखेनंतर पावसाचे अंदाज काही मॉडेल देत आहेत. आज जो या मॉडेलचा अंदाज आहे तो विरळ स्वरूपात महाराष्ट्रामध्ये आहे. पूर्व विदर्भातही हलका शिडकाव्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात इतरत्रही म्हणजे नाशिक, अकोला, अमरावती किंवा जळगाव, धुळे या विभागात हलक्या सरींची शक्यता काही भागात आहे. त्याचबरोबर आपण बघतो की रत्नागिरीमध्ये किंवा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाची शक्यता आहे. धाराशिव, लातूर, सोलापूरमध्ये किंवा सांगलीच्या पूर्व भागात पावसाची शक्यता आहे. आपण एकूणच बघतो महाराष्ट्रातील पाऊस कमजोर होतोय. तरी देखील 14 तारखेला अहमदनगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या विभागात पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. 15 तारखेला मात्र या मॉडेलने महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम ठेवला आहे. त्यामुळे बऱ्याच विभागात 15 तारखेला वातावरण बदलून पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, लातूर, धाराशिवच्या काही भागामध्ये आणि विदर्भाच्या बहुतांश भागात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. आणि आता मान्सूनची सुरुवात ज्या ठिकाणी चांगल्या पावसाने झाली त्या ठिकाणी संपूर्ण मान्सून समाधानकारक बरसणार आहे.
16 तारखेला पुणे, अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, अहमदनगर, बीड, पुन्हा पुणे पूर्व, सातारा पूर्व, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग विभागात पावसाचं प्रमाण 16 तारखेला दाखवण्यात आलं.